आज पुन्हा बघा चालू केलं बघा काम, विहिरीचं काम चालू केलं. अर्धाभर तास उभा राहिलो होतं. आता निलेश भावाला म्हणलं तुझी तू बघ म्हणलं, मी जातो आपला आता जनावर हिंडवायला म्हणलं. म्हणून बघा जनावरं घेऊन आलो बघा माळाला. आणि जनावरं पण तुम्हाला सांगतो आज जरा हिरवाळ पडलं आहे, अधूनमधून थोडं ऊन पडतं आहे. जनावर पण तुम्हाला सांगतो निवांतपैकी एकदम भारी हिंडती ती राव, अशी जनावर असली अहो काय. आणि आता पूजाला म्हणलं तुला एक तोळा घेऊन टाकतो म्हणलं, पण काय टेन्शन घेऊ नको म्हणलं, आणि काय इथं धिंगाणा घालू नको म्हणलं. मग आता तुम्हाला सांगतो उद्याला जायचं बघायला. आता फोन करून त्या दुकानदाराला मी सांगितलंय तयार करून ठेवा मग. ती म्हणला 2 दिवस लागेल म्हणला, मी बनवून ठेवतो म्हणला. काय त्याचं निमार्ध पैसे द्यायचे, निमार्ध उधारी तुम्हाला सांगतो काहीतरी करून पूजाला शांत केलं पाहिजे. कारण का लय दिवसापासून त्या पूजाची इच्छा होती की मला सोनं घ्या, मला सोनं घ्या. म्हणून म्हणलं आता जाऊ द्या मरू द्या. कसं आहे माहिती आहे का, सगळीकडून जर आडवं म्हटलं तर ही कुठं निभावं लागत नाही हो. शेतीलाही पाणी पाहिजे, सगळंच पाहिजे, सगळं चांगलं असलं तरच तुम्हाला सांगतो किंमत आहे ना, नाहीतर काय आहे. म्हणून पूजाला म्हटलं तू टेन्शन घेऊ नको, तुला एक तोळ्याचा नेकलेस करतो म्हणलं. म्हणून बघा आता पूजाला एक तोळ्याचा नेकलेस ह्या 2 दिवसात 100% करणार आहे. त्यामुळे आता काळजी करायची नाही. आणि तिला एक तोळ्याचा नेकलेस म्हणला का ती वरनं मला जरा ही करत होती, नाही मला नको आहे, मला 2च पाहिजे. अरे म्हणलं एक मी आहे तर पंचायत तर 2 मागायला लागले, म्हणले एक करतो म्हणलं. मग तुम्हाला सांगतो तिला आता एक तोळा करायचा निर्णय घेतला आहे. कसं तर आपल्या आता तिला शांत केलं, सगळं ओकेमध्ये होते म्हणलं, कोण कोणाला फसवत नाही म्हणलं, आणि फसवून काय मिळायचं आहे म्हणलं. असू ते म्हणलं. रात्री भावानं बोलवला कोंबडा खायला, तुम्हाला सांगतो मग आणला होता, तिघांनीच वडला. आणि पोराने काय कोण नुसतं हळदी मिठातलं बस खाल्लं असं ते म्हणलं जाऊ दे. बोलवले म्हणलं मित्र बी आलता त्याचा, बोलवलं म्हणलं तर मग आता नाही कसं म्हणायचं आपलं गेलो. तुम्हाला सांगतो लय आडवं तंडून तर काय करायचं तुम्हाला सांगतो दोस्तानो. नाही ती चांगलं काम करते निलेश भाऊ. आता विहीर पाडायचा निर्णय घेतला आहे म्हटल्यावर ती काय वायपट पैसे जात नाही तर तिच्यावर आपली नाही म्हटलं तर एक इथली जवळपासची एक 4 एकर तर शेती भिजते.
बरोबर आहे का नाही? त्यामुळं उलट चांगला निर्णय घेतला आहे आणि म्हणून मी त्या भावाच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आता इकडं बायको पण आता लय नखरा करते, म्हणून तिला म्हणलं तुला एक तोळा सोनं. बायाशी जातील तर काय हो, सोनं घेतलं की बाया खुश. ती कामं भरपूर करतात, पण त्यांना एक हौस असते की मला कुठंतरी फुटका मणी घ्यावा. आता लई दिवसापासून ती सारखं सोनं सोनं करते, म्हणून म्हणलं आता एकदा घ्यावं तिला एक तोळा. म्हणून आता एक तोळा घ्यायचं आहे बघा, म्हणजे टाकला आहे पण आता आणायला अजून 2 दिवस बाकी आहेत. मग तुम्हाला सांगतो, तिला म्हणलं शांत बस, म्हणलं सगळं होतंय. ती काय करते आधी आडवंच बोलत होती. मी म्हणलं ग बस, काय करू नको म्हणले. बरं, चांगल्या कामाला आपण पाठिंबाच दिला पाहिजे. ती काय वायपट नाही तर सगळ्यांच्या हिताचा निर्णय त्याने घेतला आहे. मग असू द्या म्हणलं, जाऊ द्या. आणि मला बायको काय म्हणते की मटण खायची आशा गेला. अहो मटण काय कुठं, मी आता जवळजवळ 3-4 महिने झालं मटण खाल्लं नाही. अहो पैसा माणसाला व्यवस्थित जपला पाहिजे. सगळा मटणाव खाऊन कसं चालायचं हो? पैसा जपून ठेवला पाहिजे ना, कधी वेळ सांगता येत नाही ना. म्हणून तुम्हाला सांगतो, मी 2-4 महिने झालं मटण तर खाल्लंच नाही, बिलकुल खाल्लं नाही. मग निलेश भाऊन रात्री कोंबडा आणला, म्हणलं या म्हणला, मग गेलो खाल्ला आपला, झालं ओकेमध्ये. आता हिरला बी सुरुवात केली आज, ब्लास्टिंगवाला आली ती ब्लास्टिंग. आता खडू लागलाय वरच ना, 3 फुटावर खडू. अहो काय काय भागात 20-20, 30-30 फूट खडू लागत नाही. या आमच्या तुम्हाला सांगतो भागात लईत लई फूट, पण ही नशिबान साथ दिली, 3 फुटाबद्दल खडू लागला नाही. म्हणजे आज 2 फूट एक्स्ट्रा निघालं म्हणायचं, नाही तर काय सांगतो. आता पूजाला सोनं घ्यायचं म्हणल्यावर पूजा आता चेकाळी असणार आहे, कारण का मागच्या 4-5 महिन्यात तिला अर्धा तोळा आणला होता त्यावेळी, पण तरी फेकून दिलता, म्हणून तो माघारी तसाच नेऊन दिला. कारण का हिला घे, हिला कसं असतं, जसं एक घ्यायला आले का 4 तोळ्याची मागणी करणार, 2 तोळ्याची करणार, म्हणजे जतं मिळतं तसं ती घेत नाही, ज्यादा शहाणपणा करते, मनाचा शहाणपणा. म्हणून आता म्हणलं एक तर घेतोय म्हणलं, टाकलाय बनवायला, आता ग बसली. नाहीतर मला सकाळी म्हणत होती दोनच पाहिजे, तुला खायला आण नाही म्हणलं इथं, गपचीप गुणावणी घे म्हणलं एक तोळा, उगाच नाटकं करू नको म्हणलं.
तिकडं माहेरच्या तिकडं गेल्यावर फुटका मणी मिळायचं नाही म्हणलं. हा, 70 वर्ष तिकडं गेली, का केलं? गरीब परिस्थिती आहे. माणूस कसं असतं, परिस्थितीनं माणूस खचलेला असतोय. बरं, आपलं कुठं ना कुठं तुम्हाला सांगतो, प्रत्येक स्त्रीची इच्छा काय असते की आपल्या गळ्यावरती दागिना पाहिजे. म्हणून बघा म्हणलं जाऊ दे आता, घेतला बघा. शेवटी आता घ्यायला लागतोय म्हणजे, नाहीतर मग विहिरीचा घोळ होतोय, नाही विहिरीला आडवा येते हो. म्हणून म्हटलं काय असं तुला काय पाहिजे ती म्हणलं घेतो म्हणलं, उगाच टेन्शन घेऊ नको म्हणलं. आम्हाला व्यवस्थित एक आठवडाभर काम केलं ना की आमची आठवड्याच्या आत विहीर होती. पाऊस नाही ना का विहीर ओकेच. एकदा का विहीर झाली का तुम्हाला सांगतो, मग राहिलेली रानं बिणं सगळी पेरायची ती. कारण का पाणी असलं की पेरलेलं मग चांगलं धान साधतं या, आणि पाणी नसेल तर मग काय. तर दोस्तानो मित्रांनो, मी एक तोळ्याचा नेकलेस आता बायकोसाठी करायला टाकलेला आहे. मग हा नेकलेस पूजासाठी योग्य आहे का अयोग्य आहे हे मला कमेंटमध्ये सांगा. कारण का जवळजवळ वर्ष दीड वर्ष झालं ती सोनं करा म्हणून भांडत होती. आता मध्यंतरी 3 महिनं गप्प होती, पण मीच म्हणलं आता विहिरीसाठी धिंगाणा करते म्हणलं, आपला एक तोळा आणतो म्हणलं, पण शांत राहा माझ्या डोक्यानं, काय फायदा हो नाहीतर तोटा हो. फायदा झाला तरी आपला आणि तोटा झाला तरी आपला. आता मग काय, ज्यावेळी आपण डेअरिंग करतो त्यावेळी मग एखाद्या गोष्टी सक्सेस होतं, एखादी गोष्ट अनसक्सेस होते. हो आगे ना ती पुढचा प्रश्न भविष्याचा. परंतु म्हणलं हाय म्हणलं व्यवस्थित चालू आहे म्हणलं, उगं गोंधळ करायला नको, कारण तर लोकांचं हसू हेच. पण कसं आहे, आपल्याला आईने शिकवून दिले की लोकांचं हसू करू नका आणि चांगली कामं करा. चांगल्या कामाला तुम्हाला यश मिळेल म्हणली, अडथळा उगाच आणत जाऊ नका. आणि आईचं बी स्वप्न होतं ना, आपल्या या शेतामध्ये एखादी विहीर पाहिजे, पाणी साठवायला आहे तुम्हाला सांगतो. आणि मग पिकं बी चांगली जोमात येतील, कारण का ही जनावरं आहे ती, ही जनावर तर आपली शाबूत राहतील ना. पाणी असेल तर जनावर तुम्हाला सांगतो एक नंबर शाबूत राहणार, मग अडचणच नाही ना काय. म्हणून म्हणतोय शेतीसाठी पाणी महत्त्वाचं आहे. मग आता एवढा खर्च करायचा आहे, त्याचा खर्च बी आता निम्मा देणार आहे ना ईशानं, जेवढा काय होईल तेवढा आता सगळा निम्मा निम्मा खर्च देऊन टाकायचा, टेन्शन नाही. जकडल्या तकडं विषय आत्ताच कट, पुन्हा तीनदा वाकडं नसून. कसं असतं माहिती आहे का, गोडीत घेतलेला निर्णय आणि त्याला चांगल्या निर्णयाला पाठिंबा दिला की बरं वाटतं, त्यालाही बरं वाटतं, आपल्यालाही बरं वाटतं आणि सगळ्यांचंच हित आहे.